जर तुम्ही ड्रॉपआउट विद्यार्थी आहात किंवा तुम्ही शिक्षण सोडलेलं असेल आणि जर तुम्हाला एक वर्षामध्ये नवीन चांगलं काहीतरी करिअर स्टार्ट करायचं असेल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे डिजिटल मार्केटिंग. होय मित्रांनो, डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून तुम्ही ते सगळं काही करू शकता. Because आज मी भरपूर सारे असे इन्फ्लुएन्सर बघतोय जे महिनाभर रेग्युलरली रील अपलोड करतात, दिवसाला दोन तीन दोन तीन व्हिडिओज अपलोड करतात आणि त्यांच्या व्हिडिओजला लाखोंनी व्ह्यूज जातात, मिलियन्समध्ये व्ह्यूज जातात आणि नंतर त्यांच्याकडे ब्रँड प्रमोशन येतात. महिन्याला एक ते दोन जरी ब्रँड त्यांनी प्रमोट केले तर अगदी तीस ते चाळीस हजार रुपये एका ब्रँडचे इझिली भेटतात जर तुमचे वन लॅक फॉलोअर असेल तर. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही एक चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. मग याचा प्रॉपर रोडमॅप काय असेल ते तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, आज मार्केटमध्ये डिग्रीला महत्व नाहीये मित्रांनो, तुमच्या स्किल्सला महत्व आहे. भलेही आज बारावी झालेला विद्यार्थी असेल परंतु त्याच्याकडे फॉलोअर्स असेल तर त्याची एक व्हॅल्यू वेगळी आहे. आणि याचं उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर मार्केटमध्ये खूप सारे उदाहरण आहेत. तुम्ही ज्यांना फॉलो करता ते सौरभ जोशी व्लॉग झाले असतील किंवा त्यानंतर तुम्ही कॅरी मिनाती बघाल, यांच्या डिग्रीकडे म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात नाही. त्यांची डिग्री कदाचित तुम्हाला माहित नसेल परंतु त्यांनी एक त्यांचा क्रेज बनवून ठेवलाय. परंतु हाच क्रेज भरपूर साऱ्या मराठी इन्फ्लुएन्सरनी सुद्धा बनवलाय. सो असे इन्फ्लुएन्सर तुम्ही बनलात तर तुम्ही तुमचे नेक्स्ट प्रोग्राम, नेक्स्ट प्रॉडक्ट सुद्धा सेल करू शकता. बरं, हे झालं फक्त इन्फ्लुएन्सरच्या बाबतीत. परंतु तुम्ही बघाल आता रिसेंटली झालेल्या निवडणुकीमध्ये भरपूर साऱ्या राजकारणी लोकांनी किंवा जे काही पॉलिटिशियन होते त्यांनी त्यांच्या डिजिटल मार्केटिंगसाठी छोट्या छोट्या मुलांना हायर केलं होतं जे रील बनवायचे. मित्रांनो, अक्षरशः लाख लाख रुपये महिना त्यांनी त्या ठिकाणी पेमेंट घेतलेलं आहे आणि हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, कारण मी स्वतः सुद्धा भरपूर साऱ्या एम एल एचं डिजिटल मार्केटिंगचं काम या निवडणुकीच्या वेळेस केलं होतं. सो यातनं सुद्धा बऱ्यापैकी अर्निंग आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे असे क्लायंट आहे ज्यांचे व्हिडिओज बनवा, ज्यांचं सोशल मीडिया हँडल करा, minimum fifteen to twenty thousand per month ते लोक तुम्हाला त्यांचे डिजिटल मार्केटिंग हँडलिंग करण्यासाठी देतात. सो हे जर तुम्हाला प्रॉपर शिकायचं असेल तर एकदा दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला प्रॉपरली तुमचा बिझनेस तर सेट करून भेटेलच. परंतु जरी तुमचा बिझनेस सेट नाही आला तर तुम्हाला शंभर टक्के नोकरीची गॅरंटी आम्ही घेतोय. धन्यवाद.